मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर कोणता उपाय करावा? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर आपण कोणता उपाय करावा ते आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचे एखादे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेता किंवा खूप मेहनत करताय, प्रयत्न करताय आणि तुम्हाला वाटतंय की काहीतरी मला एक प्रकारचं पो प्रोत्साहन मिळावं, एक प्रकारची पॉझिटिव्हिटी मिळावी, माझ्या स्वप्नांना पंख मिळावेत, जेणेकरून जी माझी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ शकेल किंवा जे माझं लक्ष आहे त्यापर्यंत मी लवकर पोहोचू शकेल. तर त्यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये एक सोपा आणि साधा उपाय बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या जास्त वेळ द्यायची गरज नाही. दिलेल्या उपायांमध्ये वेगवेगळे प्रकारचे तीन उपाय सांगितलेले आहेत आणि तिन्ही उपाय शंभर टक्के फलदायी आहेत. तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे त्या उपायांवर त्या उपायांपैकी कोणत्याही एका उपायावरती तुम्हाला काम करायचं आहे. तर चला आपण उपाय बघूया. लाल चंदन आणि पाण्याचा उपाय. तर मित्रांनो, एक ग्लास पाणी कोणत्याही धातूचा असू द्या, लाल चंदन पावडर आणि स्वच्छ पाणी घ्यायचं. ते पाणी संध्याकाळी झोपण्यापूर्वी एका ग्लासमध्ये स्वच्छ पाणी भरायचं. त्यात चिमूटभर लाल चंदन पावडर टाकायची. ग्लास हातात घेऊन त्या पाण्याकडे बघत दोन तीन मिनटं आपल्या इच्छेची विनंती करायची. ते करून झाल्यानंतर पाच मिनटं आपल्या इच्छेचा विचार करायचा आणि त्याची कल्पना डोळ्यासमोर उभी करायची. ग्लास आपल्या झोपण्याच्या जागी बाजूला ठेवायचा आणि झोपी जायचं. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करायची आणि ग्लासमधील ते पाणी आहे ते घेऊन घराबाहेर जायचं. एखाद्या जुन्या मोठ्या झाडाखाली जायचं आणि पाणी झाडाला टाकायचं. झाडाला स्पर्श केला करायचा आणि आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. हा उपाय तुम्ही एकवीस दिवस नियमितपणे करा. गणपतीचा इच्छापूर्ती मंत्राचा उपाय कसा करावा? गणपती हे विघ्ननाशक देवता आहे. गणपतीच्या या मंत्रांनी अनेकांना फायदा झाला आहे. हा मंत्राचा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. तर तो मंत्र आहे ओम गं गणपतये विघ्न विनाशने स्वाहा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. जप करताना आपली इच्छा मनात ठेवा. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने जप करा. नियमितपणे जप करत राहा. यामुळे किंवा हा मंत्र विघ्न दूर करतो आणि इच्छा पूर्ण करतो.
याचा फायदा असा होईल तुम्हाला की या मंत्राच्या जपाने दुःख, समस्या, संकट आणि अडचणी दूर होतील. हा मंत्र आयुष्यात सकारात्मकता आणि आनंद आणतो. मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर कोणताही उपाय करावा. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी पंचावन्न प्लस पाच तंत्र कसे काम करते? या उपायाला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. या उपायामध्ये आपल्या सभोवताली असलेल्या सकारात्मक ऊर्जेचा उपयोग करून आपण आपली इच्छा पूर्ण करू शकतो. ही पद्धत खूप प्रभावशाली आहे आणि असंख्य लोकांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला निळा पेन, डायरी किंवा वही लागेल. त्याची वेळ सकाळी ब्रह्ममुहूर्त आणि सकाळी संध्याकाळी झोपण्यापूर्वी दिवसभरात वेळ असल्यास तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचं की शांत जागेवर बसून डोळे बंद करायचे, तुमची इच्छा एका वाक्यात लिहायची, वाक्याखाली thank you universe असे लिहायचे. हे पाच दिवस रोज करायचं. पूर्ण मजकूर पंचावन्न वेळा पाच दिवस लिहायचा. म्हणजेच जर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे तर तुम्ही डायरीमध्ये खालीलप्रमाणे किंवा मी सांगितल्याप्रमाणे लिहायचं की माझं स्वतःचं थ्री बी एच के घर आहे, thank you universe, thank you universe, thank you universe असं पंचावन्न वेळा लिहायचं. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की हे लिहिताना आपलं व्हायब्रेशन उच्च ठेवायचं, म्हणजेच सकारात्मक राहायचं. इच्छा पूर्ण होईपर्यंत इच्छा आणि स्वप्न विसरायचं नाही. तुम्ही तुमची इच्छा इंग्रजीमध्ये लिहून ठेवू शकता किंवा तुमच्या मातृभाषेतसुद्धा तुम्ही लिहून ठेवू शकता, म्हणजे मराठीमध्ये असो, हिंदीमध्ये असो. दिवस मोजायची नाही आणि लेट करायचे नाही. पाच दिवसानंतर वही सुरक्षित ठिकाणी ठेवून द्यायची आणि विसरून जायचं की तुम्ही पाच दिवस हे कार्य केलं आहे, ज्यामुळे तुम्ही सगळी जबाबदारी युनिव्हर्सवर सोपवली आहे असं होईल. विश्वास ठेवा की तुमची इच्छा पूर्ण होईल. तर मित्रांनो, मनातील इच्छा पूर्ण होत नसेल यासाठी मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत. स्वामींच्या कृपेने सगळ्यांचेच स्वामी भक्तांचे थोड्याफार वेळाने चांगले होत असतेच. आपल्याला गरज असते ही निस्वार्थ भक्तीची. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट करत असतो, पण कधीकधी त्यामध्ये आपल्याला यश येत नाही आणि त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओत हे प्रकार तीन प्रकारचे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत. तुम्हाला जो उपाय योग्य वाटत असेल तो करून बघा. कमेंटमध्ये मला अनुभव आल्यास नक्कीच सांगा आणि धीर ठेवा, नक्कीच तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.